मी आम्रपाली तिगोटे, चाकूर तालुका उमेद संघटना अध्यक्ष आहे. माझ्या केडर असे काम करतात की सकाळी उठल्यापासून तर रात्री 12पर्यंत पण काम करतात, की ज्या तळागाळातल्या महिला असतात की एक जरी शासनाचा फोन आला की परत लगेच तिथं कामाला हजर राहणार. एवढंच नसून गावामध्ये कुठलाही कर्मचारी येवो, शासनाचा प्रतिनिधी येवो, अंगणवाडी असो, राजकीय पक्षाचे असो, कुणीही असो, त्या लगेच कामाला रेडी असतात. CRP ताई कुठे आहेत? आणि मग त्या CRP ताईकडं प्रत्येकाचं काम CRP ताईकडं चालतं. तर आम्हाला मानधन किती भेटतं? 6,000. पण आम्ही एवढं काम करून, दिवस रात्र काम करून जर आम्हाला 10,000 मानधन भेटत नाही. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की स्वतंत्र विभाग झाला पाहिजे आमचा, कारण आम्ही किती आता 7-8 महिने झालं आमचं मानधन होत नाही. आम्ही कशावर जगायचं? एक तर आम्हाला रानात जाता येत नाही आणि रानात जर गेला तर साधं सोयाबीन जर काढायला गेला तर लगेच इकडून फोन आला की परत महिलांचा फोन, गावामध्ये हे कार्यक्रम आहे आणि तुम्ही यायला पाहिजे. लगेच आम्हाला सगळं टाकावं लागतं आणि यावं लागतं. म्हणजे अशा अनेक वेळेस कुटुंबाच्या सगळे आम्हाला कुटुंबाचे सध्या बोलणे खावं लागतं. घरचे बोलतात की किती मानधन आहे, एवढं 24 तास तुम्ही काम करताय. आणि एवढं करून सध्या आम्हाला वाटते की खंत वाटते की आम्ही स्वतंत्र विभाग झाला पाहिजे. आणि जर हे जर नाही झालं तर आम्हाला असं एक मनामध्ये एक वाटतं की 2026ला बंद होणार आहे. तर हे आम्हाला एक मनामध्ये एक पोकळी निर्माण होते की जर बंद झालं तर आमचं काय? आणि आमचं तर काय जाऊ दे, आम्ही कुठेही रोजगार करू, पण जे गावामध्ये आमच्यासाठी, गावामध्ये ज्या महिलांसाठी, महिला ज्या आमच्याकडं एक सेवा म्हणून देणाऱ्या अशा महिला आमच्यासाठी आहेत, तर त्या महिलांसाठी विचार काय? आज प्रभाग संघ, ग्राम संघ, RF मिळतो, CRF मिळतो, VF मिळतो. ह्याच्या माध्यमातून बरेच अशा गावामध्ये लखपती दिदी झाल्या महिला. तर ह्याच्यामधून महिला एक बाहेर कसलंच महिला बाहेर येत नव्हत्या, तर आज गटाच्या माध्यमातून बाहेर येते, ग्रामसभेला येते, गावामध्ये येते आणि तालुक्यामध्ये पण येते. एवढं आपल्या उमेद अभियानाच्या मार्फत एवढं महिलांना आम्ही सक्षम बनवायचं कार्य केले आहे. तर एवढ्या ह्याच्यामधून जर हे असं होतंय तर आम्हाला खरंच रात्रंदिवस आम्हाला झोप येत नाही की नेमकं काय करायचं. असं जर उमेद अभियानाचा आम्ही इथपर्यंत संघर्ष करतोय. जुलैमध्ये उमेद अभियानाच्या मार्फत आपण आझाद मैदानावर लाखो महिलांना ह्याच्यावर आम्ही आझाद मैदानावर होतो. काय हल्लत झाली ते आम्हालाच माहीत, पावसात, वाऱ्यामध्ये. आणि एवढंच नाही तर अक्षरशः बायका तिथं चक्कर येऊन पडत होत्या. त्यांना जेवायला सध्या जेवण सध्या जेवत नव्हत्या त्यांनी. एवढ्या ह्याच्यामध्ये मन तन धन मनानं एवढ्या सेवा देऊन सध्या आम्हाला हे फळ मिळतं का?
तर एवढंच नाही तर जसं आशा कार्यकर्ते, अंगणवाडी कार्यकर्ते यांना जसा दर्जा दिला आहे तसा आम्हाला दर्जा द्यावा आणि आमचा स्वतंत्र विभाग व्हावं आणि आम्हाला मानधनात वाढ वाढ व्हावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि आतापर्यंत जसं कार्य केलं ते इथून बी आम्ही कार्य करत
या अभियानात काम करत असल्यामुळं बऱ्याच महिलांच्या हाताला उद्योग मिळालेले आहेत आणि बऱ्याच महिला वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करून सक्षम होत आहेत. पण आम्ही दुसऱ्यांना सक्षम करण्यामध्ये असं आमचंच म्हणजे आम्हाला जर आर्थिक आमचं पोषण नाही झालं किंवा आम्हाला जर शासनाकडून मदत नाही मिळाली किंवा आमचं मानधन जर नाही वाढलं तर आम्ही काम करू शकणार नाही. जर शासनाने आमचं मानधन वाढवलं तर आम्ही जे 8 तास काम करतो त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त काम करू शकतो आणि आम्हाला मग दुसरे इतर काम करण्याची गरज पडणार नाही.
अनुषंगाने तुमचं काय म्हणणं असणार आहे?
आम्ही महिला ह्या आमच्या घरच्या जबाबदाऱ्या पूर्ण करू या सर्व महिलांच्या, तळागाळातल्या महिलांच्या हाताला काम लावतो आणि लखपती दिदी बनवतो. जर आम्ही हे जर काम करत असू, जर आम्हीच जर त्याच्यामध्ये जर दूर असेल आर्थिक बाजूने, तर हा खेद वाटतो. तर शासनाने आमचा विचार करावा. आम्ही सक्षम झालो तर आम्ही त्यांना पुढे चालना देऊ शकू. या आमच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल.
कार्यकर्त्यांसह आंदोलनासाठी बसलेले आहात, तर या आंदोलनाचं प्रयोजन आणि तुमच्या काय मागण्या असणार आहेत?
नमस्कार तुम्हाला. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान याच्यामार्फत उमेद महिला कर्मचारी व अधिकारी वर्ग यांचे या ठिकाणी आज आंदोलन चालू आहे. हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी तालुकानिहाय आहे, विधानसभा मतदारसंघनिहाय हे चालू आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, जे काही आपले केडर आहेत गाव पातळीवर काम करणारे, त्यांचा एक स्वतंत्र विभाग जे पंचायत राज विभाग आहे त्यांच्या अनुषंगानं असून उमेद हे डिपार्टमेंट हे वेगळं व्हावं. तसेच जे काही कर्मचारी आहेत त्यांना या ठिकाणी शासनानं या अभियानामध्ये सामावून घ्यावं आणि एक स्वतंत्र पद्धतीचा या ठिकाणी दर्जा द्यावा. तसेच जे केडर आहेत त्यांना अंगणवाडी कार्यकर्ते, आशा कार्यकर्ते यांचा एक दर्जा देऊन त्यांचं किमान मानधन 10,000 करावं, ही अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आता या उमेदमध्ये काम करणाऱ्या सगळ्या महिलांची अहमदपूर आणि चाकूर दोन्ही तालुक्यांमधली किती संख्या आहे?
जवळजवळ 300 संख्या आहे सर.
300ची संख्या आहे. आणि उमेदच्या माध्यमातून गावखेड्यामध्ये म्हणा किंवा गाव पातळीवर काम करणारे जे महिला आहेत यांच्या काय पद काय काय आहेत?
या ठिकाणी उमेद अभियानांतर्गत एक समुदाय संसाधन व्यक्ती म्हणून सर्व आहेत. या ठिकाणी वेगवेगळे ICRP, कृषी सखी, पशुसखी, CTC, FLCRP, bank सखी असे विविध प्रकारचे या ठिकाणी पद आहेत आणि सध्या कार्यरत आहेत.